शनिवारी म्हणजे उद्या अर्थमंत्री निर्मला सीतारमण पुढील वर्षासाठीचा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. त्याआधी आज त्यांनी चालू आर्थिक वर्षाचा आर्थिक पाहणी अहवाल संसदेत मांडला. आर्थिक पाहणी अहवाल हा पुढील वर्षाच्या आर्थिक परिस्थितीची जाणीव करून देणारा एक दस्तऐवज असतो आणि त्यातून चिंताही व्यक्त केली जाते. पण शेअर बाजारानं अहवाल सादर केल्यानंतर आज चांगलीच उसळी घेतली आहे. निफ्टी आज साधारण एक टक्का म्हणजे अडीचशे अंकांनी वधारलाय, तर सेन्सेक्स जवळपास साडेसातशे अंकांनी उसळलाय. पाहुयात याच संदर्भातला एक खास रिपोर्ट.
मोदी सरकारच्या तिसऱ्या टर्मचा दुसरा अर्थसंकल्प अवघ्या काही तासात सादर होणार आहे. त्याआधी परंपरेप्रमाणे चालू आर्थिक वर्षाचा आर्थिक सर्वेक्षण अहवाल लोकसभेत सादर झाला. यंदाच्या आर्थिक सर्वेक्षण अहवालाचं एका शब्दात वर्णन करायचं झालं तर तो अत्यंत वास्तवदर्शी म्हणावा लागेल. पुढील आर्थिक वर्षही चालू वर्षाप्रमाणे विकास दराच्या दृष्टीनं कमकुवतच राहील असं आर्थिक पाहणी अहवालात म्हटलंय. आर्थिक पाहणी अहवालात नेमकं काय म्हटलंय बघूया. पुढील वर्षी विकासाचा दर सहा पूर्णांक तीन ते सहा पूर्णांक आठ टक्के राहण्याचा अंदाज आहे. विकसित भारताचं लक्ष्य गाठण्यासाठी सलग दहा वर्ष विकास दर आठ टक्के राखणं आवश्यक आहे. जागतिक आर्थिक अस्थिरतेचा भारतीय अर्थव्यवस्थेला मोठा फटका बसला. या पुढील काळातही महागाईमुळे अर्थव्यवस्थेच्या विकासाला खीळ बसण्याची शक्यता आहे. सरत्या आर्थिक वर्षात बँकिंग क्षेत्राची चांगली प्रगती होईल. कृषी क्षेत्रातली प्रगती आश्वासक असेल, पण ग्लोबल वॉर्मिंगचा धोका कायम राहील. रेल्वेच्या प्रवासी महसुलात आठ टक्के तर मालवाहतुकीच्या उत्पन्नात पाच टक्के वाढ. भविष्यात ए आयमुळे गरीब आणि मध्यम उत्पन्न वर्गाच्या उत्पन्नावर विपरीत परिणाम अपेक्षित आहे. भारतीय कंपन्या नफा कमावतात, पण कर्मचाऱ्यांना त्याचा फायदा होत नाही. महागाई नियंत्रणासाठी शेतीच्या पॅटर्नमध्ये बदल करण्याचा प्रयत्न आवश्यक आहे.
The action is we have to raise our game on domestic growth. And how do we do that? There are four dimensions to it. One is deregulation for growth, augmenting internal capacities for growth, the role of the private sector in nation building, and doing energy transition the Indian way.
आर्थिक विकासाचा लेखाजोखा मांडताना जागतिक भान राखणारा हा गेल्या अनेक वर्षातला आर्थिक पाहणी अहवाल आहे, असं मत याविषयी बोलताना ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ चंद्रशेखर टिळक यांनी व्यक्त केलंय.
यंदाच्या आर्थिक सर्वेक्षणातली जर सगळ्यात आवडलेली गोष्ट असेल, खरं म्हणजे ती नकारात्मक आहे, पण इतक्या मोकळेपणाने सांगितल्याचं त्या एक महत्वाचं कारण आहे आणि म्हणून मला ते आवडतं की सगळ्यात पहिल्यांदा जवळजवळ अनेक वर्षाच्या कालखंडानंतर, म्हणजे दोन हजार आठच्या जागतिक मंदीनंतर कदाचित हा पहिला आर्थिक सर्वेक्षणाचा अहवाल असा असेल जिथे जागतिक अर्थकारणाची सांगड भारतीय अर्थव्यवस्थेशी आणि अर्थकारणाशी घालत त्याचं नेमकं चित्र रंगवलेलं आहे. आणि आज जागतिक अर्थकारणामध्ये तुमच्या स्वतःच्या आर्थिक प्रगतीपेक्षा सुद्धा तुमचे राजकीय गटबंध हे जास्त प्रभावशाली होत आहेत याचं पूर्ण प्रतिबिंब आत्ताच्या आर्थिक अहवालामध्ये सापडतं.
गेल्या तीन दशकात जागतिकीकरणाचे अनेक फायदे भारतीय अर्थव्यवस्थेनं उपभोगले. यंदा मात्र याच जागतिकीकरणाची काळी बाजू भारताला भोगावी लागेल असं दिसतंय. गेल्या वर्षभरात अर्थव्यवस्थेला सर्वात मोठा फटका याच जागतिक अस्थैर्यामुळे बसलाय. या फटक्यातनं सावरण्यासाठी आणखी वर्षभराचा अवधी लागण्याची शक्यता आर्थिक पाहणी अहवालानं वर्तवली आहे. शिवाय अर्थसंकल्पातून मध्यमवर्गीयांना दिलासा वगैरेच्या अनेक अपेक्षा तुर्तास तरी अपेक्षाच राहिल्या तर आश्चर्य वाटून घेऊ नका, असा गर्भित इशारा सुद्धा पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागारांनी दिलाय. Bureau report, N D T V Marathi.